घारगे करण्यासाठी नेहमी असा भोपळा घ्यायचा, कारण हा गोला माठाचा भोपळा चवीला उत्तम असतो. किती छान डिझाईन काढल्यासारख्या याच्यावर रेषा आहेत, तुम्ही पाहू शकता. थोड्याशा भोपळ्याचं मी सूप देखील बनवलं होतं आणि थोडा आता मी घारगे बनवण्यासाठी वापरणार आहे. छान पिकलेला भोपळा आहे, तुम्ही ते याचा कलर पाहू शकता, त्यामुळे याचे घारगे देखील चवदार होणार आहेत. तीन किलोचा हा भोपळा आहे आणि यातले मी तीनच पीस इथे घेणार आहे, म्हणजे तीन फोडी अशा घेणार आहे. आता तीन खापा मी इथे करून घेतल्यात आणि आता याच्या बिया आणि गर जो आहे मधला तो काढून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने खूप सुंदर असा हा पिकलेला भोपळा आहे. त्याचं जे साल आहे बाहेरील आवरण ते देखील आपल्याला काढून घ्यायचं आहे. याचं वरचं साल जे आहे ते काढून घेतलं आहे आणि मग मी स्वच्छ धुवून घेतला हा भोपळा आणि मग आता इथे बारीक फोडी करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने. जास्त बारीक देखील नाही करायच्या, थोड्या मोठ्याच ठेवायच्या आहेत, जेणेकरून नंतर आपल्याला मॅश करायला सोपं जाईल. कुकरमध्ये आपल्याला हा भोपळा ॲड करायचा आहे. भोपळ्याचा अंदाज घेऊन इथे गूळ यामध्ये ॲड करायचा आहे. इथे दोन कप मी गूळ यामध्ये ॲड केलेला आहे. भोपळ्याचं प्रमाण जास्त आहे त्यामुळे गूळ देखील मी इथे जास्त घेतलेला आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. जवळजवळ अर्धा कप मी इथे पाणी ॲड केलं आहे आणि आता झाकण लावून मोजून दोन शिट्ट्या याच्या करून घ्यायच्यात आपल्याला. त्यानंतर आपल्याला पुढील तयारी करायची आहे. इथे मी घेतला एक बाऊल, त्यामध्ये घेतलं आहे गव्हाचं पीठ. जवळजवळ दोन कप मी इथे गव्हाचं पीठ घेणार आहे. या पिठामध्ये आपल्याला एक टेबलस्पून तांदळाचं पीठ देखील ॲड करायचं, याच्याने खूप कुरकुरीतपणा येतो पुऱ्यांना. आणि त्यानंतर रवा देखील मी इथे एक टेबलस्पून एवढा ॲड केलेला आहे. यामुळे खूप सुंदर आणि खुसखुशीत असे घारगे तयार होतात. सोबतच इथे मी बेसन पीठ देखील एक टेबलस्पून एवढं ॲड केलेलं आहे. नंतर चवीनुसार मीठ यामध्ये ॲड केलं. त्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर मी इथे ओपन केलं आहे झाकण आणि इथे गुळाचं पाणी झालं आहे आणि भोपळा देखील छान शिजला आहे. हे पहा, आता हे गरम असतानाच आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित एकसंध असं मॅश करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पिठामध्ये ॲड करायचं आहे. गरम गरमच मी यामध्ये ॲड केलं आहे, त्यामुळे इथे स्पॅच्युलाने मी हे सर्व मिक्स करून घेत आहे. आणि गरज वाटल्यास यामध्ये पीठ ॲड करायचं. आता हे मिक्स करता करता थंड झालं आहे, त्यामुळे इथे मी हाताने पटकन याची कणिक अशी मळून घेतली आहे. हे पहा, तयार पिठाला तेलाचा हात लावायचा आहे आणि एकसारखं मळून दहा मिनिटांसाठी आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटे झाल्यानंतर याचे असे गोळे करून घ्यायचे. एकसारखे गोळे करून आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्यात. हे पहा, इथे गोळे मी एकसारखे करून घेतलेत. आता याच्या पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्यात. पुऱ्या लाटत असतानाच तेल मंद आचेवर गरम होण्यासाठी ठेवायचं आहे आणि एकसारख्या पुऱ्या सर्व लाटून झाल्यानंतर मग तळायला घ्यायच्यात. तयार पुऱ्या लो टू मीडियम फ्लेमवर तळून घ्यायच्यात.
त्वरित हे फुगतात, तुम्ही पाहिलं असेल, आणि दोन्ही साईडने हे छान लालसर रंगावर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपले घारगे जे आहेत ते बनवून तयार आहेत. हे पहा किती सुंदर असे घारगे आपले तयार झाले आहेत. I hope तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत आपल्या Pallavis Recipe चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी अजून छान छान रेसिपीज मी बनवणार आहे. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत पाहत रहा Pallavi's recipe. Thank you.